आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
केअरटेकर म्हणून नेमलेल्या तरुणानेच ऐंशी वर्षाच्या ज्येष्ठाचे हातपाय बांधून चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम व मोबाईल चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सुदैवाने त्यांनी आरडाओरडा केल्याने शेजारच्यांनी येऊन त्यांची सुटका केली. कोरेगाव पार्क पोलिसांनी भुसावळ रेल्वे पोलिसांच्या मदतीने चोवीस तासाच्या आत या केअरटेकर मुलाला पकडले. याबाबत त्यांचा मुलगा रवींद्र जगदीश प्रसाद अग्रवाल वय छप्पन्न वर्षे राहणार गंगा मेलरोजी सोपानबाग यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार कोरेगाव पार्क येथील अग्रसेन सोसायटीत एक जानेवारी रोजी सायंकाळी पावणे सात ते साडेसात वाजेच्या दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे वडील जगदीश प्रसाद अग्रवाल ऐंशी वर्षांचे असून अग्रसेन सोसायटीत ते एकटेच राहतात. फिर्यादी हे आपल्या कुटुंबासह सोपानबाग येथे राहतात. वडिलांच्या देखभालीसाठी पंधरा ते वीस दिवसांपूर्वी एका मुलाला नेमले होते. तो येऊन घरातील काही कामे व वडिलांना काय हवे नको ते पाहत असे. एक जानेवारी रोजी तो नेहमीप्रमाणे आला. त्याने बेडरूममध्ये वडिलांना नॉयलॉनच्या दोरीने बांधले. रुमालाने तोंड बांधून त्यांना चाकूचा धाक दाखविला. तेरे पास जितना पैसा है वह मुझे दे दे, नहीं तो यही चाकू से तेरे को मार दूंगा अशी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांच्याकडे असलेले बत्तीस हजार रुपये व दोन हजार रुपयांचा मोबाईल जबरदस्तीने काढून घेतला व त्यांना बेडरूममध्ये बंद करून तो पळून गेला. जगदीशप्रसाद अग्रवाल यांनी कसेतरी करून तोंडावर बांधलेला रुमाल बाजूला करून आरडाओरडा केला. त्यांचा आवाज ऐकून शेजारी राहणाऱ्यांनी घरात येऊन त्यांची सुटका केली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपी वापरत असलेल्या मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तो कर्नाटक एक्सप्रेस रेल्वेने मध्यप्रदेशाच्या दिशेने प्रवास करीत असल्याचे समजले. त्याप्रमाणे भुसावळ रेल्वे पोलिसांच्या मदतीने पुणे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीत सर्व रोख रक्कम व मोबाईल मिळाला. त्याच्याकडील Aadhaar card, PAN card, P M Ayushman card इत्यादी कागदपत्रावरून तो अल्पवयीन असल्याचे दिसून आले. ही कामगिरी पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला, पोलीस निरीक्षक गुन्हे चेतन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिल्पा निमकर, पोलीस उपनिरीक्षक शांतमल कोळनुरे, सहाय्यक फौजदार सावंत क्षीरसागर, पोलीस हवालदार सोनवणे, जढर शिंदे जाधव, पोलीस अंमलदार वेताळ सोनवणे यांनी केली आहे.